20 मार्च हा जागतिक चिमणी दिन म्हणून उत्साहात साजरा केला जातो. त्याच धर्तीवर विश्वदीप फाउंडेशनच्या वतीनं जामखेड तालुक्यामध्ये ठिकठिकाणी चिमण्यांसाठी पाण्याची व खाण्याची व्यवस्था करण्यात आली आहे.
समाजातील मानवता धर्म जपत वेगवेगळ्या सामाजिक कार्यांचा वसा घेऊन विश्वदीप फाउंडेशन आपले काम करत आहे. खऱ्या अर्थानं सामाजिक बाबीकडे आपले कर्तव्य म्हणून पाहत असताना वेगवेगळे सामाजिक बदल घडविण्यासाठी आणि अन्याय अत्याचारांचा प्रतिकार करून सत्यवाद समाजात नांदावा यासाठी काम करत असतानाच विश्वदीप फाउंडेशनच्या वतीनं 20 मार्च या चिमणी दिनानिमित्त एक आगळा वेगळा उपक्रम राबवण्यात आला. फाउंडेशनच्या सर्व पदाधिकारी व सदस्यांच्या वतीनं जामखेड शहरातील वेगवेगळ्या ठिकाणी चिमण्या आणि इतर पक्ष्यांसाठी पाण्याची व अन्नाची सोय करण्यात आली. यावेळी विश्वदीप फाउंडेशनच्या वतीनं शक्य ते झाडावर, इमारतीवर अथवा घरांच्या टेरिसवर प्लास्टिकच्या मोठ्या वाट्यामध्ये पाणी आणि चाऱ्यासाठी जाण्याच्या कुंड्या ठेवण्यात आल्या. कारण आता उन्हाळा सुरू झाला असून पक्ष्यांना पाण्यासाठी खूप वनवन फिरावे लागत आहे आणि फिरून सुद्धा पाणी उपलब्ध होत नसल्याने कधी कधी पाण्याविना पक्ष्यांचे आपले प्राण सुद्धा गमवावे लागत आहेत. याची दखल घेऊन हा अनोखा उपक्रम आपण राबवून भूतदया दाखवून समाजातील इतर सर्वांनी सुद्धा याची प्रेरणा घ्यावी व पक्षासाठी योगदान करावे, असे मत विश्वदीप फाउंडेशनच्या सर्व पदाधिकारी व सदस्यांनी विश्वदर्शन न्यूजशी बोलताना सांगितले.
मार्च जागतिक चिमणी दिवस या दिवसाचं औचित्य साधून आम्ही विश्वदीप फाउंडेशन व विश्वदर्शन केबल नेटवर्क यांच्या संयुक्त विद्यमाने विश्वदीप फाउंडेशनच्या वतीनं जामखेड शहरात वेगवेगळ्या ठिकाणी चिमण्यांसाठी पाणी व चाऱ्याची व्यवस्था म्हणून वेगवेगळ्या ठिकाणी त्यांचे प्लास्टिकच्या आणि कुंड्यामध्ये पाणी व चाऱ्याची व्यवस्था केलेली आहे. सध्याच्या युगामध्ये चिमणी दिसणं थोडंसं दुर्मिळ झालेलं आहे आणि जे सिमेंटचं जंगल होत चाललेलं आहे त्यामुळं दुष्काळी परिस्थिती, यामुळं चिमण्या पाण्याच्या शोधात वनवन शहरात येतात. मग त्या ठिकाणी जर आपण पाण्याची व्यवस्था आणि थोडंसं चाऱ्याची जर व्यवस्था केली तर पूर्वीसारख्या चिमण्या दिसण्यासाठी आपल्याला चांगली मदत होणार आहे व एक पुण्याचं काम म्हणून आपण जर आपल्या आपल्या घरावर, परसबागेत जिथं शक्य होईल त्या ठिकाणी जर पाणी आणि चाऱ्याची व्यवस्था केली तर एक आपल्याला पुण्य लाभल व जे पक्ष्याचे पाण्या वाचून व अन्ना वाचून होणारे हाल आहेत त्याच्यातून काही पक्ष्यांचा मृत्यू देखील होतो. तर एक पुण्याचं काम म्हणून मी असं आव्हान विश्वदीप फाउंडेशनच्या वतीने करतो की आपण सर्वांनी आपल्या छतावर पाण्याची व्यवस्था व थोडंसं धान्याची व्यवस्था जर केली तर पक्ष्यांना चांगले दिवस पुन्हा प्राप्त होतील व आपल्या नवीन पिढीला हे जे दुर्मिळ होत चाललेले पक्षी व प्राणी हे पाहायला मिळतील.
Vishwadarshan news, Jamkhed.